नमस्कार, मी डॉक्टर आशा मिरगे, माजी राज्य महिला आयोग सदस्य. या सिरीजमध्ये आपण महिलाविषयक कायद्यांचा अभ्यास करतो आहे. प्रथमतः महिलांविषयक आणि लग्नानंतर त्रास होणाऱ्या कायद्यांमध्ये 498 हे एकच नाव महिलांना माहिती होतं, तर प्रथम मी त्याबद्दलच माहिती दिली. 498 अ म्हणजे काय? लग्न झाल्यानंतर त्या महिलेला सासरच्या लोकांकडून म्हणजे सासू, सासरे, दीर, नंदा, नवरोबा किंवा त्या फॅमिलीशी अटॅच मामे सासरा, आते सासरा, फॅमिली फ्रेंड असं कोणीतरी जर शारीरिक मानसिक त्रास देत असेल तर त्यांना तडक पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार करणे आणि त्यांच्यावर अजामीनपात्र गुन्हा दाखल व्हायचा. पण 2012 नंतर हा कायदा बदलला आणि आता तो कायदा जामीनपात्र असा झालेला आहे. आता अजामीनपात्र, जामीनपात्र हे काय आहे बरं? तर कायद्याचे खरे दोन प्रकार, दखलपात्र आणि अदखलपात्र. दखलपात्रमध्ये पुन्हा दोन प्रकार, जामीनपात्र आणि अजामीनपात्र, आणि या दोन्हीमध्ये पुन्हा दोन प्रकार, कंपाऊंडेबल आणि नॉन कंपाऊंडेबल. दखलपात्र म्हणजे ज्याची दखल घेतल्या जाते आणि पोलीस घरी येतात, चौकशी करतात, त्याचं कागद काळे होतात, अटकसुद्धा होऊ शकते, that is दखलपात्र. जामीनपात्र म्हणजे काय? ज्यात जमानत होते. अजामीनपात्र म्हणजे जमानत होत नाही. कंपाऊंडेबल म्हणजे काय? की कोर्टात केस असेल तरी जी तक्रार करणारी महिला आहे तिने जर विचार केला की मला हा तक्रार जी आहे, हा गुन्हा दाखल केलेला आहे, हा मागं घ्यायचा आहे, तर तो तिचा अधिकार असतो, त्याला म्हणतात कंपाऊंडेबल. आणि नॉन कंपाऊंडेबल म्हणजे एकदा तक्रार केल्यावर महिलेने विचार केला तरी ती ती तक्रार मागे घेऊ शकत नाही, त्याची कोर्टात ट्रायल चालणार, त्याच्यात सगळं तो पुराव्याला येणार आणि त्यानंतर व्हायची ती शिक्षा होणार, अशा प्रकारचे गुन्हे असतात. आता आपण 498 बद्दल बोलू. महिलेनी तक्रार केली तरी आता त्याची चौकशी होते, दोघांनाही बोलवण्यात येतं आणि गुन्हा दाखल झालाच तर महिलेला तो गुन्हा सिद्ध करावा लागतो. म्हणजे माझ्यावर हा हा अन्याय अत्याचार झाला हे तिला कोर्टामध्ये साक्षी पुराव्यानिशी सिद्ध करावं लागतं, म्हणजे तिला वकील लागतो. मग विधी सेवा प्राधिकरणमध्ये जाऊन आपल्याला विनामूल्य वकील घ्यावा लागेल, कारण त्याची फी आपल्या वतीनं सरकार देत असते. त्यानंतर 498ची ट्रायल चालल्यानंतर त्याची साधारण 3 ते 7 वर्ष इतकी शिक्षा असते. पण एकदा 498 दाखल झाला की तो संसार मोडतोच. आणि म्हणून या प्रकारापेक्षा जो डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट 2005मध्ये कौटुंबिक हिंसाचारासाठी नवीन कायदा जो आला आहे आजकाल, त्याचं चलन जास्त चालण्यात येते, कारण त्यामुळे महिलेंना न्याय देत देत कुटुंब व्यवस्थेला सुद्धा धक्का लागत नाही. 498A हा जामीनपात्र, दखलपात्र आणि नॉन कंपाऊंडेबल असा गुन्हा आहे आणि सिद्ध झाला तर त्यात 3 ते 7 वर्षाची शिक्षा आहे. धन्यवाद.